Sant Dnyaneshwar Maharaj ज्ञानेश्वरी अध्याय १ ओळी क्रमांक ६ ते १०. ओळी क्रमांक ६. पदबंध नागार तेची रंगाथिले अंबर, जेथ साहित्यवाणे सपुर उजाळाचे. म्हणजेच शुद्ध आणि चांगल्या रचनेचे शब्द म्हणजे पदबंध, म्हणजेच रंगमंचावरील वस्त्र म्हणजे अंबर आहे. जिथे साहित्यपूर्ण वाणी असते तिथे अंधार नाही, तिथे उजेडच असतो. उदाहरण बघा, एका मुलीचा जन्म झोपडपट्टीत झाला. वडील मद्यपी, घरात हिंसाचार, पण ती शाळेत जायची, सतत कविता लिहायची, बोलताना खूप नम्र आणि सुंदर भाषा वापरायची. तिचं लिहिणं इतकं भारदस्त होतं की एका शिक्षकाने तिच्या कवितांचा संग्रह छापला त्या मुलीकडून. त्या मुलीचे कपडे जुने, पुस्तक फाटकी, पण तिची जी भाषा, विचार आणि शब्द हेच तिचं सौंदर्य होतं. तिच्या भोवती प्रकाश होता, कारण तिच्या वाणीमध्ये साहित्याचं ज्ञान होतं. यावरून काय धडा घ्यायचा? तुमचं बोलणं, तुमचे शब्द हेच तुमचं खऱ्या अर्थानं वस्त्र आहे. पैसे नसले तरी शुद्ध वाणी असेल तर तुम्ही लोकांच्या मनात प्रकाश पेरू शकता. ओळी क्रमांक ७. देखा काव्य नाटका जे निर्धारिता सौख्य तुका, त्याची रुंझुनती क्षुद्र घंटिका. अर्थ ध्वनी. म्हणजेच कविता, नाटकं, कथा यांचं जे कौतुकाने रसग्रहण केलं जातं त्यातून अनेक सूक्ष्म अर्थांची झंकार म्हणजे जणू घंटी वाजल्यासारखी आपल्याला ऐकू येते. उदाहरण बघा, एका घरात एक वडील दररोज मुलांना विचारायचा की आज काय शिकलास? मुलगा नेहमी काहीतरी गोष्ट सांगायचा, एखादी शाळेतील गोष्ट, कविता किंवा खेळातलं काहीतरी तो सांगायचा. एक दिवस मुलगा सांगतो की आज टीचर म्हणाली, जर कुणाला त्रास होतोय हे लक्षात आलं तर मदतीचा हात द्या. ते ऐकून वडिलांना त्यांचं जुनं आठवलं. त्यांनी काही वर्षापूर्वी एका मित्राला दुर्लक्षित केलं होतं. जेव्हा त्याला मानसिक त्रास होता तेव्हा त्या मुलाच्या त्या एका वाक्याच्या क्षणात एका अंतर्मनात त्याच्या मनात एक घंटा वाजली. यावरून काय शिकायचं बघा, छोट्या गोष्टींकडे लक्ष दिलं तर आयुष्यभर पुरणारे अर्थ मिळतात.
वाचन, ऐकणं, समजणं हे फक्त कर्णापुरतं नाही, तर हृदयापर्यंत असावं. ओळी क्रमांक 8. नाना प्रेमे यांची परी निपुणपणे वाहता कुसरी, दिसती उचित पदे मांझारी रत्नेपरी. म्हणजे विविध तत्त्वज्ञानाचा अभ्यास शहाणपणानं केल्यावर ज्ञानेश्वरीतील माझे शब्द तुम्हाला हे खूप रत्नासारखे मौल्यवान नक्कीच वाटते. उदाहरण बघा, एका कॉलेज प्राध्यापकाने 15 वर्ष वेगवेगळ्या धर्मग्रंथाचा अभ्यास केला. कुराण, बायबल, गीता, उपनिषदे सगळ्या ग्रंथात त्याला एक संदेश मिळाला: प्रेम, माफ करणे, सत्य आणि करुणा. एके दिवशी त्याने ज्ञानेश्वरी वाचायला सुरुवात केली आणि तो पूर्णपणे हताळला आणि तो म्हणाला की हेच सर तर इथे आहे, पण किती सुंदर शब्दात. इतकी वर्ष मी रत्न शोधत होतो, पण ही तर रत्न मोत्याची माळ आहे. आजचा धडा की ज्ञान शोधण्यापेक्षा ते समजून घेण्याची कला शिका, तेव्हा शब्द हे तुमच्यासाठी रत्न होते. ओळी क्रमांक 9. ते व्यासादिकांच्या मती तेची मेखळा मिरवती, चोखाळपणे झळकती पल्लव सडका. म्हणजे महर्षी व्यास आणि इतर ऋषींची विचारसंपत्ती म्हणजेच माझ्या ज्ञानेश्वरीच्या रचनांचे सौंदर्य आहे. ते विचार आजही कोवळ्या पानासारखे टवटवीत भासतात. उदाहरण बघा, एक यूट्यूबर इन्फ्लुएन्सरने एक व्हिडिओ केला, तणाव दूर करण्यासाठी ध्यान करा. त्याने अनेक पद्धतीने म्हणजे पाश्चात्याने उपाय सांगितले, पण नंतर त्याला कळालं की प्राणायाम आणि भगवद्गीतेतील निष्काम कर्मयोग हेच उपाय आपल्या देशात हजारो वर्षापूर्वी आहेत. त्याने म्हटले की जे काही मी बाहेर शोधत होतो तेच ज्ञान तर माझ्या घरातच होतं. यावरून काय शिकायचं की जुनं ज्ञान जर योग्य रीतीने मांडलं तर ते आजही मार्गदर्शन करू शकतं. कोवळ्या पाण्यासारखं पण खोल मुळासकट. ओळी क्रमांक 10. देखा षड्दर्शने मणिपती तेची भुजांची आकृती, म्हणून विसवांदे धरिती आयुधे हाती. म्हणजेच विविध तत्वज्ञान पंथ म्हणजे षड्दर्शन आपल्यालाच विचार श्रेष्ठ मानतात, म्हणून एकमेकांशी भांडतात, जणू त्यांनी आपल्याला हाती शस्त्र घेतलेले आहे.
उदाहरण बघा, आज समाज माध्यमांवर पहा, एका पोस्टवर एखादी व्यक्ती म्हणते धार्मिक विचार चुकीचा आहे, दुसरी म्हणते सायन्स बरोबर नाही, तिसरी म्हणते फक्त आमची जात महान आहे. सर्वजण आपापली भुजा दाखवतात म्हणजे ताकद, पण ऐकायला कोणीही तयार नाही. ज्ञानेश्वरी येथे सांगतात की विचारांसाठी संवाद हवा, युद्ध नको. मत ठेवताना समजूतदारपणा असावा. आजचा धडा शिकवाय बघा, मत वेगवेगळे असू शकतात, पण उद्दिष्ट एकच हवं, मानवतेचा विजय. विचारांनी बांधा, शस्त्रांनी नाही. यावरून एकंदरीत निष्कर्ष असा की शब्द, साहित्य, विचार हेच खरे अंबर वस्त्र म्हणजे ध्वनी, घंटा, रत्न म्हणजे दागिना आणि शस्त्र म्हणजे संवादाचे. पण ते कोणत्याही अहंकाराने नाही, तर नम्रतेने वापरले तरच लोकांचं जीवन नक्कीच उजळेल मित्र.